कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमध्ये निकृष्ट रस्ते कामांचा पर्दाफाश, नागरिकांनीच काम थांबवलं, रोष व्यक्त, अधिकाऱ्यांकडून दर्जेदार कामाचे आश्वासन. महाविकास आघाडीचे कोकणात ठिकठिकाणी आंदोलन, जनसुरक्षा कायद्याविरोधात एल्गार, कायदा रद्द करण्याची मागणी. पाली नगराध्यक्षपदी भाजपचे पराग मेहता, भाजप शिंदे युतीमध्ये पालीत वाद. आणि कांदिवलीच्या हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची गणेशोत्सवात बाजी, तीन मोठ्या पारितोषिकांसाठी नामांकन, पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरातील भरणे नाका ते डेंटल कॉलेज दरम्यानच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम सध्या चर्चेचा विषय बनलाय. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. खड्ड्यांमध्ये फक्त माती आणि ग्रीड टाकून त्यावर रोड रोलर फिरवला जात असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत हे काम थांबवलं. त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं आणि निकृष्ट कामाचा जाब विचारलाय. रस्त्याची मलमपट्टी आणि नागरिक प्रवाशांना थुकपट्टी लावणं बंद करण्याचा पवित्रा नागरिकांनी घेतला. केवळ तात्पुरती मलमपट्टी न करता योग्य आणि दर्जेदार काम करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिकांचा रोष पाहून संबंधित अधिकाऱ्यांनी कामात सुधारणा करण्याचं आणि दर्जेदार काम करण्याचं आश्वासन दिलंय. खेड नगरपालिकेवर सध्या प्रशासकीय राजवट असल्यानं कामांच्या देखरेखीचा अभाव जाणवत आहे. यामुळे कामाचा दर्जा खालावला असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आपल्या हक्कांसाठी आणि चांगल्या रस्त्यांसाठी नागरिक आता थेट रस्त्यावर उतरले आहेत. त्यांच्या एकजुटीमुळेच प्रशासनाला कामाचा दर्जा सुधारण्यास भाग पडलाय. राज्य सरकारने विधिमंडळात प्रस्तावित केलेल्या महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याला ठाकरे गटाच्या शिवसेनेनं जोरदार विरोध दर्शवलाय. कणकवली येथे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं हा जनविरोधी कायदा रद्द करण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन छेडलाय. कणकवली प्रांताधिकारी कार्यालयाबाहेर शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवलाय. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी प्रांताधिकाऱ्यांमार्फत सरकारकडे निवेदन देत आपली मागणी मांडली. युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. या कायद्यानुसार सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला आरोप न नोंदवता तात्काळ ताब्यात घेण्याची तरतूद आहे. तसेच सरकारला कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवून तिची मालमत्ता जप्त करण्याचे अधिकारही मिळतात. ठाकरे सेनेच्या मते हा कायदा लोकशाही मूल्यांना हरताळ फासणारा असून नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. त्यामुळे हा घटनाविरोधी कायदा तात्काळ रद्द करावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
हा कायदा जनविरोधी आहे, घटनाविरोधी आहे, लोकशाहीच्या हक्कांना त्या ठिकाणी विरोध करणारा आहे आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेची या महाराष्ट्रातल्या देशातल्या विरोधी पक्षांची मागणी आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये हा कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा. हा कायदा म्हणजे एक आणीबाणी आहे, एक दडपशाही आहे, एक मुजोरी आहे, सत्तेचा माज आहे आणि हा कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचप्रमाणे घटनाबाह्य अशा प्रकारचा हा कायदा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द व्हावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा ही या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं निदर् निदर्शन आणि तशा प्रकारचं निवेदन हे जिल्ह्याच्या या विभाग उपविभाग प्रांताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमची सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण हा जनसुरक्षा जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा.
रत्नागिरी शहरात आज महाविकास आघाडीच्या वतीनं जनविरोधी कायद्याविरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलं. हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात तीव्र निदर्शने केली आहेत. या आंदोलनात रत्नागिरी जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख घटक पक्ष, ज्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचा समावेश होता. त्यांचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सरकारच्या धोरणांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. हा कायदा केवळ जनविरोधीच नाही तर आपल्या घटनेच्या मूलभूत तत्वांचाही विरोध करतोय. हा कायदा सर्वसामान्यांचे बोलण्याचे स्वातंत्र्य आणि लोकशाही हक्क हिरावून घेण्याचा सरकारचा पूर्वनियोजित कट असल्याचा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला आहे. या जनविरोधी कायद्याचे दुष्परिणाम विशद करणारे सविस्तर निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले आहे.
केंद्र सरकारने जे होऊ घातलेलं एक नवीन विधेयक आहे, त्या विधे विधेयकाच्या विरोधामध्ये आम्ही एक आज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही तिन्ही पक्षाचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्ते एकत्र आलेलो होतो. या कार्यक्रमासाठी म्हणजे P S A public security act या संसदेच्या धोरणाच्या विरोधामध्ये, म्हणजे याचं नेमकं काय आहे की एखाद्या व्यक्तीने शासनाच्या धोरणाव्यतिरिक्त किंवा त्यांच्या एखाद्या सुरक्षिततेवरती जर आपण जर आवाज उठवला तर त्या आवाजाला त्यांनी कोणत्याही पद्धतीची दखल न घेता डायरेक्ट त्याला आतमध्ये टाकायचं, नॉन बेलेबल त्याला पकडून ठेवायचं, असं हे शासनाचं जे धोरण आहे त्या शासनाच्या धोरणाच्या विरोधामध्ये ते धोरण हे लागू पडू नये, ते विधेयक मान्य होऊ नये यासाठी संपूर्ण आज आपण जग देशभर अशी हे आंदोलन करत आहोत आणि निवेदन देत आहोत.
आज खेडमध्ये महाविकास आघाडीनं जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विरोधात तीव्र आंदोलन छेडलं. केंद्र आणि राज्य सरकारने लागू केलेले हे विधेयक रद्द करण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडी एकवटली. बुधवारी दहा सप्टेंबर रोजी खेडच्या तीनबत्ती नाका येथे हे आंदोलन करण्यात आलंय. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस जनविरोधी असल्याचा आरोप करत आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनानंतर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी खेडच्या तहसीलदारांना आपल्या मागण्यांचं सविस्तर निवेदन सादर केलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तालुका अध्यक्ष विनायक निकम आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष विजय जैन यांच्यासह तीनही पक्षांचे अनेक प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सर्व महाराष्ट्रामध्ये विधेयकाच्या विरोधात जन आंदोलन चालू आहे. त्याप्रमाणे आज खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते मिळून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये सरकारच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. निवेदन हे आमचं असं आहे की जनसुरक्षा कायदा महाराष्ट्र शासनाने अंमलबजावणी करण्याकरता कायदा केला आहे. हा कायदा असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेला सरकारच्या नि घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलू नये असा हा कायदा केला जात आहे. ह्या भारत देश हा आपला स्वतंत्र आहे. ह्या भारताच्या सर्व नागरिकांना लोकशाहीच्या मार्गाने पूर्णपणे बोलण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार पूर्णपणे दाबण्याचं काम हे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन करत आहे.
ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात त्यांनी केलेला जनसुरक्षा विधेयक कायदा याच्या विरोधात आज आपण आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज इथे आम्ही इथे आंदोलन निषेध आंदोलन घेतलेलं आहे आणि आज तहसीलदार कार्यालय तहसीलदारांना पत्र म्हणजे पत्र निवेदन सादर केलेलं आहे. आज केंद्र सरकारने आणि व किंवा महाराष्ट्र सरकारने दो, दोन्ही दोन्ही ठिकाणी आज खरोखरच लोकांच्या अडी अडचणी वाढवण्याचं काम केलेलं आहे. तर त्या हेतू कारणाने आज आम्ही त्यांचा निषेध म्हणून आज इथं आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिन्ही पक्ष मिळून आज इथं आम्ही निषेध मोर्चा त्यांचा आयोजित केलेला आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतोय.
आज उपस्थित तिन्ही पक्षातले तालुका प्रमुख महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा जनहित विधायक कायदा केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकार यांच्या माध्यमातून आपल्या गायगरीब गोरगरिबावर लादण्याचा जो प्रयत्न झाला त्याच्या निषेधार्थ तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते यांनी पूर्ण महाराष्ट्रभर जनविधायक कायदा रद्द करण्यासाठी आंदोलन छेडलं गेलं. तर त्याची पूर्ण विचार करता आम्ही सुद्धा खेड तालुकाच्या वतीने तिन्ही तालुका प्रमुखांनी आणि जिल्हा प्रमुख यांच्या वतीने आज आम्ही हा मोर्चा, निषेध मोर्चा तालुका का कार्यालयावर, तहसीलदार कार्यालयावर तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
सरकारने लागू करण्यात येणारा जनसुरक्षा विधेयक हा कायदा जुलमी असून संवैधानिक मूलभूत अधिकार सामान्य जनतेचा नाकारणारा आहे आणि मुस्कुटदाबी करणारा लोकतंत्र धोक्यात आणून हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न आहे. त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे खेड निषेध करीत आहोत. त्या संदर्भात निवेदन तहसीलदार ऑफिसला देण्यासाठी आम्ही आज एकत्र जमलेलो आहोत.
राज्य सरकारने लागू केलेल्या जनसुरक्षा विधेयकावरून सध्या राजकीय वातावरण तापलंय. या विधेयकाविरोधात महाविकास आघाडीनं आज राज्यभरात आंदोलनाचे रणशिंग फुंकले आहे. रायगड जिल्ह्यातही आंदोलनाची धग पोहोचली असून महाड शहरात याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या नेत्यांसह कार्यकर्त्यांनी एकत्र येत सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते.
लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत की हा कायदा लोकांच्या हिताचा नसून लोकांना कसा हानिकारक आहे, लोकांच्या पत्त्या मुळावर कसा उठणार आहे की लोक एखाद्या गोष्टीवर आंदोलन करू शकत नाहीत. जसं आज महाराष्ट्रातला तरुण बेरोजगार झाला आहे, उद्या बेरोजगार झाला आहे, कंपन्या गेल्यात म्हणून आंदोलनाला उभा राहिला त्यांनी गुन्हे दाखल करायचे. जर कोण आवाज उठवणारी संघटना असेल तर त्यांच्यावर ईडीचे गुन्हे दाखल करायचे. अशा प्रकारे आवाज दाबण्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचा कायदा केला आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे या भाजप आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांचं की आमच्या विरुद्ध कोणी आवाज उठवला नाही पाहिजे आणि आवाज जर उठवलात तर तो आवाज आम्ही या कायद्याच्याद्वारे दाबून टाकणार आहोत. त्यामुळे हम करो सो कायदा अशा पद्धतीचं यांचं जे राज्य चाललंय ते उकडून टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी आम्ही रस्त्यावर उतरलोय आणि आजच नव्हे तर ह्याच्या पुढे जे जे काही महाराष्ट्राच्या हिताचं असेल त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या आहे. यापुढे लोकशाही ही या कलमानुसार संपणार आहे. जे जनतेचे व्यक्तिगत अधिकार आहे ते संपणार आहे. या महाराष्ट्रातली मराठी भाषेऐवजी हिंदीची सक्ती लादायची आहे, त्याविरुद्ध जो जन आक्रोश झाला तर त्यांना काही करून मराठी संपवायची आहे आणि हिंदी आणायची आहे. की आपण जर मुंबई गुजरात्यांना दिली तर आत्ताच नुकतेच मराठ्यांनी चार दिवस मुंबई ताब्यात ठेवली होती. आम्ही आघाडी पुन्हा एकदा पूर्ण मुंबईमध्ये घुसू आणि मुंबई आम्ही आमच्या ताब्यात खेचून आणू. आम्ही तुम्ही लादलेलं जे जनसुरक्षा विधेयक आहे हे मानत नाही, त्याचा आम्ही संपूर्ण आघाडी निषेध करतोय.
आज महाड शहरात जनसुरक्षा विधेयकावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. राज्य सरकारने लागू केलेल्या नव्या कायद्याविरोधात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने केली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जनसुरक्षा विधेयक जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे असून लोकशाही दडपशाही करणारे आहे असा आरोप केला आहे. सरकारनं तातडीने हे विधेयक मागे घ्यावे अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. हा कायदा म्हणजे काळा कायदा असून तो रद्द होईपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील असा इशाराही विरोधी पक्षांनी दिला आहे. दुसरीकडे या विधेयकाची पाठराखण करताना मंत्री भरत गोगावले यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
आता कसं आहे, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष एखादा कुठला नवीन कायदा आणतो तेव्हा विरोधकांना तो विरोध करणं क्रमप्राप्त असतं आणि त्यासाठी ठीक आहे, त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही सरकार म्हणून आमचं काम करू.
गुहागरमध्ये सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. नुकतेच पक्षांतर केलेले रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष महेश नाटेकर यांनी आमदार भास्कर जाधव यांच्यावर नाव न घेता जोरदार निशाणा साधलाय. यापूर्वी भास्कर जाधव यांचे निकटवर्ती असलेले नाटेकर आता त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. पक्षांतरानंतर गुहागरमधील गावागावात बैठका सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलंय. नाटेकर यांच्या मते गुहागरमध्ये कामांच्या पूर्ततेआधीच केवळ पत्र देऊन लोकांची दिशाभूल केली जाते. दोन हजार बावीस तेवीसची कामे आधी पूर्ण करा, मगच नव्या कामांची आश्वासनं द्या अशी मागणी त्यांनी केली आहे.
आम्ही गेल्यानंतर या गुहागरमधली परिस्थिती काय होऊ शकते याचा अंदाज आमच्या विरोधकांना आलेला आहे. कारण त्यांना वाटलं होतं की हेही सगळे बांधाचे दगड आहेत, परंतु हा दगड काय करू शकतो याची प्रचिती त्यांनाही आलेली आहे. लगेच कामाची पन्नास पत्र द्यायला सुरुवात झालेली आहे.
गावागावात जाऊन, वाडीवाडी जाऊन बैठका घेण्याची सुरुवात झालेली आहे. मग हेच आम्ही आधी करत होतो तेव्हा तुम्हाला ते मान्य नव्हतं आणि आता तुम्ही घरातून बाहेर पडताय आणि लोकांना पत्र देताय. आधी ती दोन हजार बावीस तेवीसची पत्र आहेत ती कामं पूर्ण करा म्हणावा आणि त्याच्यानंतर पुढच्या काय गोष्टी असतील ते आम्ही बघू. ती पहिली जुनी कामं होत आहेत. आम्ही सुद्धा लोकांची कामं होण्यासाठी मोठ्या ताकदीने तुमच्याकडे येत होतो, सांगत होतो, परंतु तेव्हा ऐकलत नाही तुम्ही. आणि आम्ही आता बाहेर पडल्यानंतर लगेच पत्र द्या, ही कामं करतो, ती कामं करतो, म्हणजे लोकांना फक्त खेळवत ठेवण्याची भूमिका आजपर्यंत तुम्ही तुमच्या आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जो निर्णय घेतलाय तो योग्य आहे. आज आपली शिवसेना सत्तेमध्ये सुद्धा आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, लोकांची कामं सुद्धा करायची आहेत.
रायगड जिल्ह्यातील लक्षवेधी पाली नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये भाजपने बाजी मारत पराग मेहता नगराध्यक्षपदी विजयी झाले आहेत. यामुळे भाजप आणि शिंदे गट युतीमध्ये पाली येथे फूट पडल्याचं स्पष्ट झालंय. या निवडणुकीत पराग मेहता यांना पंधरापैकी नऊ मते मिळाले, तर शिवसेनेच्या शिंदे गट उमेदवाराला कल्याणी दबके यांना पाच मतांवर समाधान मानावं लागलंय. एक मत तटस्थ राहिलंय. निवडणुकीपूर्वी झालेल्या राजकीय घडामोडींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पाठिंब्यामुळे भाजपचे पारडे जड झाले होते. या विजयानंतर भाजप आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत ढोल ताशांच्या गजरात मोठा जल्लोष साजरा केला. खासदार धैर्यशील पाटील यांनी या विजयाबद्दल आनंद व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली पाली नगरपंचायतला विकासात्मक धोरणांचा लाभ मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की आता पराग मेहता हे नगराध्यक्ष झालेले आहेत, सोबत राष्ट्रवादीची सगळी मंडळी आहेत, आरिफ सारखा सहकारी आहे, अजून आमचा ठोंबरे आहे, सावंत आहे, ही सगळी मंडळी आणि याच्याही पेक्षा अधिक अनुभवी असलेले मार्गदर्शक त्यांच्या पाठी मार्गदर्शन करण्याकरता आहेत. अपेक्षा अशी आहे की त्यांना या ठिकाणी जे ते लोकप्रतिनिधित्वाचा काळ जो भूषवणार आहेत त्याच्यामध्ये पालीच्या काही मूलभूत समस्यांना त्यांनी हात घालावा अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत, त्यातली माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा त्यांनी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी हातामध्ये घ्यावा. मी आहे, मी खासदार म्हणून आहे, माननीय तटकरे साहेब या ठिकाणी आहेत, महायुतीचं, भारतीय जनता पक्षाचं, राष्ट्रवादीचं आणि शिवसेनेचं सरकार केंद्रात आणि राज्यामध्ये आहे, त्याचा पुरेपूर फायदा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाचा, माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाचा, माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा आणि त्यांच्या विजनचा पूर्ण फायदा या नगरपंचायतीच्या सर्वसामान्यांना मिळावा अशा पद्धतीची कामं यांनी करणं या ठिकाणी अपेक्षा आहे आणि ते त्या पद्धतीनं निश्चितपणाने कामं करतील अशी मला खात्री आहे.
खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्ती झालेली आहे.
आमचे जिल्हाध्यक्ष खासदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील यांच्या कल्पकतेतून हा विजय आम्ही प्राप्त केलेला आहे. तसं पाहिलं तर आम्हाला आमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसनी पाच त्यांच्याकडे नगराध्यक्ष असून देखील आम्ही आणि आमचे चार असून देखील आम्हाला पाठिंबा देण्याचं मित्रपक्षांनी मोठेपणा दाखवला आणि मूळ प्रवाहाचा पाठिंबा देण्याचं काम त्यांनी केलं आणि पराग मेहतासारखा एक चांगला दृष्टिकोन असलेला तरुण आणि ज्याच्याकडे कल्पकता आहे, सर्वसमावेशक धोरण आहे आणि एक अजातशत्रू असा एक नगरसेवक आम्ही नगराध्यक्ष म्हणून आज बसवण्यास यशस्वी ठरलो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब तसेच माझे नेते बा धैर्यशील दादा पाटील तसेच सन्माननीय रविशेठ पाटील तसेच अनिकेत भाई पा आमदार अनिकेतभाई पाटील तसेच तसेच वैकुंठदादा पाटील, सन्माननीय धारप साहेब तसेच प्रकाश भाऊ देसाई व इतर सन्माननीय जे नेते आहेत यांनी मला आज जी काय संधी दिलेली आहे त्यांच्यामुळे जी मला संधी मिळेल त्या संधीचा नक्कीच मी सोनं करील आणि पालीतील नागरिकांनी जो माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास पूर्ण करण्याची मी हमी या यांनी देतो. गेल्या साडेतीन वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या स्तरावर म्हणजे नगरपंचायतमध्ये वेगवेगळे प्रश्न जे काय आहेत त्याबद्दल विचार करत होतो, प्रश्न मांडत होतो. त्यामुळे मला नक्कीच खात्री आहे त्या विषयावर किंवा प्रश्नावर मी नक्कीच एक योग्य असा मार्ग काढून भविष्याच्या मला जो काय काळ मिळालेला आहे तो माझं म्हणणं असे आठ चेंडूत मला आता किंवा दहा चेंडूत मला शंभर धावा करायच्या आहेत, त्या ते करण्याकरता मी नक्कीच यशस्वी ठरेल असं मला वाटते.
आजकाल सार्वजनिक वाहतुकीत प्रवासादरम्यान होणारे वाद आणि त्यातून निर्माण होणारे ताणतणाव सामान्य बनलेत. अशीच एक धक्कादायक घटना ठाणे वाशी ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकलमध्ये घडली आहे. प्रवाशांमध्ये सीटवर बसण्यावरून झालेला किरकोळ वाद या वादातून या वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालंय. दोन प्रवाशांनी अक्षरशः एकमेकांवर फ्री स्टाईल हल्ला चढवलाय, ज्यामुळे लोकलमध्ये काही काळ प्रचंड गोंधळ आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या अनपेक्षित हाणामारीमुळे इतर सहप्रवासीही काही क्षण स्तब्ध झाले. मात्र प्रसंगावधान राखत काही जागरूक प्रवाशांनी तातडीनं मध्यस्थी केली. त्यांनी दोन्ही संतप्त प्रवाशांना वेगळं करून वाद शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि कोणताही मोठा अनुचित प्रकार टळला. ही घटना पुन्हा एकदा लोकल प्रवासातील वाढत्या तणावावर प्रकाश टाकते. रोजच्या धावपळीत क्षुल्लक कारणांवरून होणारे हे वाद प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आणतायत. प्रशासनानं यावर गांभीर्याने विचार करून उपाययोजना करणं गरजेचं आहे, जेणेकरून लाखो प्रवाशांना सुरक्षित आणि शांततापूर्ण प्रवास करता येईल.
रत्नागिरीजवळच्या समुद्रात मासेमारी बोटीला अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जोरदार लाटेच्या तडाख्यात सापडून अमीना आयशा नावाची एक बोट बुडाली आहे. या अपघातात बोटीवरील आठ खलाशांपैकी सहा जणांना वाचवण्यात यश आलं असून एकाचा मृतदेह सापडलाय, तर एक खलाशी अजूनही बेपत्ता आहे. रविवारी सायंकाळच्या सुमारास मिरकरवाडा बंदरातून मासेमारीसाठी निघालेली ही बोट भगवती किल्ल्याजवळ परतत असताना उसळलेल्या लाटांच्या तडाख्यात सापडून उलटली. समुद्रातील तीव्र प्रवाहामुळे बोट तात्काळ बुडाली. बोटीवरील खलाशांनी जीव वाचवण्यासाठी पाण्यात पोहण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी जवळून जाणाऱ्या एका दुसऱ्या मासेमारी नौकेनं प्रसंगावधान राखत सहा खलाशांना वाचवलंय. या अपघातात विनोद धुरी आणि एनामुद्दीन हसन हे दोन खलाशी बेपत्ता झाले होते. सोमवारी दुपारी पांढरा समुद्रकिनारी विनोद धुरी यांचा मृतदेह आढळला, मात्र एनामुद्दीन हसन यांचा शोध अद्यापही सुरू आहे. शहर पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून बेपत्ता खलाशाचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. मच्छीमार बांधवांनी समुद्रात जात असताना सतर्कता बाळगण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. रत्नागिरीत नुकत्याच झालेल्या बांबू परिषदेमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये नव्या उद्योगाची आशा निर्माण झाली आहे. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या शेतकरी मेळाव्यात बांबू लागवडीचे दुहेरी महत्त्व अधोरेखित करण्यात आले. एकीकडे बांबू लागवडीतून शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, तर दुसरीकडे पर्यावरणाचं रक्षणही साधलं जाईल. बांबू मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचं उत्पादन करून कार्बनचं प्रमाण कमी करतं, ज्यामुळे जागतिक तापमानवाढीसारख्या गंभीर समस्येशी लढण्यास मदत होईल. बांस बढेगा तो वंश बढेगा हे वचन यातून सार्थ ठरत आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत बांबू व्यवसायासाठी पन्नास लाखांपर्यंत कर्ज आणि पस्तीस टक्क्यांपर्यंत सबसिडी उपलब्ध होणार आहे. बांबू फर्निचर, बांधकाम साहित्य आणि विविध आकर्षक उत्पादनांमध्ये बांबूचा वापर वाढत आहे. प्रशासकीय इमारती आणि विमानतळाच्या अंतर्गत सजावटीतही बांबूचा उपयोग करण्याचे नियोजन आहे. तरुण, महिला आणि शेतकऱ्यांनी या व्यवसायातून आत्मनिर्भर व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. बांस से कॅश भी और सांस भी हे उद्दिष्ट यामुळे नक्कीच साध्य होईल. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. uddhav thackeray शिवसेनेचे युवा सेना खेड आणि रत्नागिरी जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांच्या पुढाकारानं तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय दप्तरांचे वाटप करण्यात आलंय. कर्जी, तळघर, अनसपुरे, घोणसावणे, सडेवाडी, होळखाड, घेरा रसाळगड यांसारख्या दुर्गम आणि ग्रामीण भागातील शाळांमधील शेकडो विद्यार्थ्यांना याचा लाभ झाला आहे. या स्तुत्य उपक्रमामुळे गरजू विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला, तर पालकांवरील आर्थिक बोजाही हलका झाला आहे. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीलाच दर्जेदार दप्तरे मिळाल्यानं मुलांना अभ्यासासाठी अधिक प्रोत्साहन मिळेल. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी युवा सेनेनं हा महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम हाती घेतला. सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून विद्यार्थ्यांच्या शिक्षणात हातभार लावण्याचा प्रयत्न आहे. भविष्यातही असे उपक्रम राबवून गरजू घटकांना मदत करत राहू, असं अजिंक्य मोरे यांनी मत व्यक्त केलं आहे.
मुंबईच्या गणेशोत्सवाला दरवर्षी एक वेगळा उत्साह असतो आणि यंदा कांदिवलीच्या हॅथवे साई स्टार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं या उत्साहात आणखीन भर घातली आहे. लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये या मंडळानं तीन मोठ्या पारितोषिकांसाठी नामांकन मिळवून बाजी मारली आहे. यामध्ये प्रथम पारितोषिक, सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन आणि सर्वोत्कृष्ट देखावा या महत्त्वाच्या श्रेणींचा समावेश आहे. मंडळाच्या या यशानं कांदिवली परिसरात आनंदाचं वातावरण आहे. यावर्षी उद्योजक सदानंद उर्फ अप्पा कदम यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली मंडळाने बारा ज्योतिर्लिंग मंदिरांची आकर्षक आणि हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. ही भव्य कलाकृती केवळ मुंबईकरांसाठीच नाही तर कोकणातून आलेल्या लाखो भाविकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरली. या सुंदर आणि कलात्मक देखाव्याने अनेकांची मने जिंकली. मुंबईचा राजा कोण या स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा नऊ सप्टेंबर रोजी प्रभादेवी येथील रवींद्र नाट्य मंदिरात मान्यवर पाहुण्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अनिकेत कदम, शंकर नायर, नितीन केणी, रामदास मुरकुटे, मंगेश कदम आणि परेश शेट्टी यांनी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारला. या नामांकनामुळे हॅथवे साई स्टार मंडळाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.